आज सगळे हा आपला कोकणचा Coder हा यूट्यूब चॅनलवरती आजचा आपला हा सर्वप्रथम पहिला व्हिडिओ आहे आणि आज आपण जावामधला सर्वात पहिला प्रोग्राम म्हणजे हॅलो वर्ल्ड पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जावामधला सर्वात बेसिक आणि महत्त्वाचा प्रोग्राम म्हणजेच हॅलो वर्ल्ड मराठीतून समजून घेणार आहोत. आणि हा Java Programming शिकण्यासाठी आपला पहिला स्टेप असेल. ठीक आहे, तर त्यानंतर आपण ह्या व्हिडिओमध्ये काही काही कव्हर करणार आहे ते तुम्हाला सांगतो. Java class म्हणजे काय, main method कशी काम करते आणि System.out.println चा अर्थ नक्की काय असतो ते आपण समजून घेऊ. सर्वात प्रथम मी तुम्हाला कोड लिहितो, त्याच्यानंतर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो स्टेप बाय स्टेप. इथे आपला कोड पूर्णपणे लिहून झाला आहे. त्याच्यानंतर आपण सर्वात पहिल्याला कंपाईल करू आणि त्याच्यानंतर चेक करू का एरर आहेत का. जर काही एरर असतील आता जे आहे सर्वात पहिलं आपल्याला कंपाईल करायचे, तर कंपाईल करण्यासाठी काय वापरलं जातं, तर जावा सी, त्याच्यानंतर प्रोग्राम नेम, त्याच्यानंतर डॉट जावा. डॉट जावा हा एक्सटेन्शन आपल्याला फाईल सेव्ह करताना सुद्धाही टाकायला लागतो आणि आता इथेही टाकायला लागतो. त्याच्यानंतर आपण एंटर दाबायचं. त्याच्यानंतर जर प्रोग्राममध्ये काही एरर असतील तर हा कंपाईल झालेल्या वेळी कंपाईल जेव्हा होतो आपला कोड तेव्हा आपल्याला तिथे दिसून येते आपल्याला काय एरर आहे, कुठे काय चुकलंय का. तर त्यानंतर आपल्याला आता रन करायचं आहे. रन करताना डॉट जावा आणि जावा सी मधला सी हा जर तुम्ही काढलात तर तुम्हाला आउटपुट स्क्रीनवर जो आपल्याला आउटपुट आपण जे हॅलो वर्ल्ड प्रिंट करण्यासाठी जे टाकले ते आपल्याला सहजासहज दिसून येईल. तर इथे आपल्याला दिसून येते की हॅलो वर्ल्ड. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला प्रोग्राम समजवतो स्टेप बाय स्टेप.
तर सर्वात पहिला आहे पब्लिक क्लास हॅलो वर्ल्ड. तर सर्वात आधी आहे पब्लिक क्लास हॅलो वर्ल्ड. तर पब्लिक क्लास म्हणजे काय? पब्लिक क्लास म्हणजे जावामधील एक ब्लू प्रिंट असते, ठीक आहे, ज्याच्यात आपण कोड लिहिला जातो. आणि हॅलो वर्ल्ड जो आहे ना, तो हा आपला क्लासचे नाव आहे. त्याच्यानंतर हा जो ओपनिंग कर्ली ब्रेसेस आहे तो आपल्या क्लासचा ओपनिंग कर्ली ब्रेसेस आहे आणि तो इथे एंड होतो. हा क्लासचा एंड कर्ली ब्रेसेस आहे. आणि त्याच्यानंतर <clears throat> आपली जो थर्ड लाईन आहे ते आहे public static void main string x. ही लाईन म्हणजे काय, याचा नक्की अर्थ काय, तर ते तुम्हाला मी सांगतो. मेन ही मेथड जी असते ते जावा प्रोग्रामचा स्टार्टिंग पॉईंट असतो. हा वाला, हा जो असतो ना, इथून आपला कोड नक्की स्टार्ट होतो. त्याच्यानंतर पब्लिक स्टॅटिक आणि हा जो वॉइड लिहिलेला आहे, वॉइड हे फिक्स कीवर्ड आहेत. कशामध्ये? हे आपले फिक्स कीवर्ड असतात जावाच्या कोडमध्ये, ठीक आहे. तर त्याच्यानंतर हा जे राहिले ना, जे स्ट्रिंग एक्स, जे स्ट्रिंग एक्स जे आपल्या ह्याच्यामध्ये असतं ना, ते कमांड आर्ग्युमेंट्स असतात ॲक्सेप्ट करण्यासाठी, ठीक आहे. आणि आता ॲक्च्युअल जो आपल्याला आउटपुट प्रिंट करायचा आहे ना, तो हा मेन मेथडमध्ये आपण टाकलेला आहे. जी मेन मेथडमध्ये आपण या ओपनिंग आणि हा क्लोजिंग कर्ली ब्रेसेसच्या आतमध्ये आपण तो लिहिलेला आहे. तर system.out.println. त्याच्यानंतर आपण त्यात हॅलो वर्ल्ड असा हा मेसेज प्रिंट केला आहे. तर ही जी लाईन आहे ना, system.out.println, ती जे आपल्याला आउटपुट हवंय आउटपुट स्क्रीनवर ते दाखवण्याकरिता आपल्याला ते टाकावी लागते, ठीक आहे. तर एवढंच हा, आणि हा हे एवढं जर पूर्ण तुम्ही स्टेप बाय स्टेप केला तर हा आपला पूर्ण जावाचा बेसिक प्रोग्राम इथे पूर्णपणे व्यवस्थित रन होतोय. Thank you.